सुटला सुटला विठ्ठल केसरी सातेवाडीकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण निकाल घेणार आणि कोण होणार एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी शेवटच्या क्षणाला लढत चालू आहे. अतिशय सुंदर. मालकानं संयम ठेवला की सर्व काही साध्य होत असते. बाकीची नावं ठेवायलाच असतात, परंतु मालकानं त्या जाग्यावरती राहिल्यानंतर मुके विचार पळतात फक्त मालकांच्या नावासाठी. अतिशय सुंदर असा फायनलचा फेरा संपन्न झाला आणि शेवटच्या क्षणाला निकाल घेतला.
अय मच्छिंद्र कोळेकर कुठं आहेत?